नाकारलेला असतानाही तो समाज आज आक्रमकपणे ओबीसीमध्ये घुसू पाहत आहे आणि या महाराष्ट्र राज्याचं सरकार, जे सरकार ओबीसीची जातनिहाय जनगणना करत नाही, ओबीसीला ते मोजून घ्यायला तयार आहेत. त्यांनी एका महिन्यामध्ये या मराठ्यांना मोजून टाकलं आणि 56 लाख नोंदी गॅजेटनुसार त्यांनी कुणबी म्हणून प्रमाणपत्र त्यांनी बहाल केलेले आहेत. त्या 56 लाख नोंदी रद्द करण्यात याव्या आणि ओबीसीची जातनिहाय जनगणना करण्यात यावी आणि मराठे जे ओबीसीमध्ये घुसू पाहत आहेत त्या सगळ्या आंदोलनाला आम्ही नाकारत आहोत. आणि त्या नाकारणाऱ्या आंदोलन आमचे जे ॲडव्होकेट मंगेश ससाने आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले आहेत, वडी बुद्रुकला प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि वाघमारे, नवनाथ वाघमारे हे उपोषणाला बसलेले आहेत. त्याला पाठिंबा देण्यासाठी इथे सुनैना येवतकर इथे उपोषणाला बसलेले आहेत. ही आमची भूमिका आरक्षणाला आमच्या सुरुंग जे मराठे लावत आहेत, आमच्या ताटातलं जे घेऊ पाहत आहेत त्याला आमचा विरोध आहे. त्यांना EWSचं आरक्षण दिलेलं आहे आणि या महाराष्ट्रामध्ये 8.5 ते 9% या आरक्षणाचा फायदा हा मराठ्यांनी घेतलेला आहे. तरीही ते आमच्या पोरांसाठी, आमच्या पोरांसाठी ही भूमिका घेऊन जरांगे जे बोलत आहे ते आमच्या ओबीसीच्या मुलांचे हक्क आणि आरक्षण नाकारत आहे, म्हणून आम्ही त्यांचा निषेध करतो आणि हा आमचा ओबीसीचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. हे उपोषण त्याच्यासाठी आहे आणि मराठ्यांच्या असंवैधानिक आंदोलनाला आम्ही नाकारत आहोत. ही भूमिका घेऊन आम्ही ते उपोषणाला बसलो.
सदर आमरण उपोषण हे मराठा वर्सेस ओबीसी या संदर्भात तर सॉरी.